गोंडपिपरी तालुक्यातील चेकपिपरी आणि गणेश पिपरी परिसरात तब्बल दोन महिन्यांपासून दहशत माजविणारा टी एकशे पंधरा वाघाला अखेर जेरबंद करण्यात आले. अठरा डिसेंबरला सायंकाळच्या सुमारास पोंभुर्णा वनपरिक्षेत्रातील केमारा देवई गावाजवळ वाघाला बेशुद्ध करून ताब्यात घेण्यात वनविभागाला यश आले. टी एकशे पंधरा अशी ओळख असलेला सुमारे साडेतीन वर्षांचा हा वाघ धाबा वनपरिक्षेत्रातील शेतजमिनीत दोन शेतकऱ्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरला होता. अठरा ऑक्टोबरला चक पिंपरी येथील शेतकरी भाऊजी पाल हे शेतात काम करत असताना वाघाच्या हल्ल्यात ठार झाले. दुसऱ्या दिवशी त्यांचा अर्धवट खाल्लेला मृतदेह आढळून आला. त्यानंतर अवघ्या आठव्या दिवशी सव्वीस ऑक्टोबरला गणेश पिंपरी येथील पंचेचाळीस वर्षीय अलका पेंदोर यांच्यावरही शेतात काम करत असताना हल्ला झाला आणि त्यांचा मृत्यू झाला. पहिल्या घटनेनंतरच वनविभागाने प्रधान मुख्य वनसंरक्षक यांच्याकडे वाघाला जेरबंद करण्यासाठी परवानगी मागितली होती. सलग दोन हल्ल्यांमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले. सत्तावीस ऑक्टोबरला संतप्त ग्रामस्थांनी अहेरी चंद्रपूर महामार्गावर तब्बल नऊ तास आंदोलन करत तीन तास वाहतूक रोखून धरली होती. घनदाट हिरवाई, लांबलेला पावसाळा आणि वाघाची सतत बदलणारी हालचाल यामुळे शोधमोहीम अडथळ्याची ठरली. अखेर पोंभुर्णा वनपरिक्षेत्रातील केमारा बीटमध्ये वाघाचे ठिकाण निश्चित झाले. चंद्रपूर वनविभागाच्या जलद प्रतिसाद पथकाने पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुंदन पोडचलवार यांच्या नेतृत्वाखाली आणि वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर गौरकार यांच्या देखरेखीखाली कारवाई केली. नेमबाज अविनाश फुलझेले यांनी सायंकाळी सहा वाजता वाघाला बेशुद्ध केले. त्यानंतर त्याला पिंजऱ्यात पकडून चंद्रपूर येथील ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये हलविण्यात आले. या कारवाईमुळे तात्पुरता दिलासा मिळाला असला तरी मानव वन्यजीव संघर्ष रोखण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना आवश्यक असल्याचे वनाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले.